राम राम मंडळी, कलम 302 vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अशी एक घटना घडली, आता तुम्हाला सांगतो. कोणाची तरी हत्या किंवा त्या बाईच्या रंगेल स्वभावामुळे, कामवासना भडकण्यामुळे म्हणा किंवा तिच्या अतृप्त इच्छांमुळे श्रीमंत होण्याच्या हौसमौज करण्याच्या नाही मिळत मनाचा जोगं स्थळ, नाही मिळत नवरा, मग काय मारामारीच करायची का किंवा काय करायचं का? ही घटना इतकी विचित्र घडली, पण मारण्याचा जो प्रकार आहे आतापर्यंत तुम्ही ऐकून असताना, बोक्सून मारलं, जाळून मारलं, करंट देऊन मारलं, कुऱ्हाडीने गाव, कोयत्याने गाव, कसं करून जीव गळा दाबून हत्या, असं ऐकून ये. ही हत्या त्या इतिहासामध्ये वेगळ्या प्रकारची. नेमका काय विषय थोडा काढून तुम्हाला सांगतो. केरळ म्हणजे मैसूर नावाचा जिल्हा आहे आणि मैसूरमध्ये भेरगावी त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. रक्षिता, वय वर्षे 20, 20 म्हणजे 18 वर्षाचा असताना लग्न केलं. अल्लड वय, कमी वय, आणि लग्न का केलं? गरीबी बापाची, म्हणले आलं स्थळ तर उरकून टाकू. दुसरी गोष्ट, हिचं डोकं चाला ना अभ्यासात, करायचं काय तिने? जी पोरगी 10वीतच फेल होती तिचा बाप 2 वर्षात उरकून टाकतो, जाऊन द्या गाडी, ध्यानात ठेवा, शिक्षण नाही काहीच नाही, देऊन टाक. तिला प्रचंड हौस होती, ती बघायची आपण गरीब आहे, आपला सणावाराला एखादं साधं कमी किमतीचं कापड मिळतं, ही मानसिकता आहे. मग त्याला तुम्ही अटक करता कसे करता, तुमच्या परिस्थितीचा सामना कसा करता, इथं तुमचं कर्तृत्व ठरलं जातं. इथं कसं झालं हिचं, म्हणजे माझं लग्न नाही करायचं लगेच, मला काहीतरी मी व्यवसाय कर, म्हणजे तू कुठं धंदा करती, तू काय धंदा करते नेमका, तसलं काय नाही, शिकली का नाही, म्हणजे नाही डोकं चलत माझं, पण मला काहीतरी बनायची. तिकडं नवऱ्याच्या घरी गेल्यावर बन करून टाकलं लग्न 18व्या वर्षी. ही दिली बेरगावात, आता सॉरी बेरगावच म्हणतोय, भेरगाव, हा भेरगाव आले बा तिथं. नवऱ्याचा साधा हिशोब होता तिचा, नवरा चांगला भेटला पण हिशोब कसा होता, कष्ट करा भाकर खा. ज्याला घर नाही दार नाही, शेती जमीन जुमला, नोकरी काही नाही, असा भरपूर समाज देणार आपल्या अवतीभोवती बघितल्यावर दिसतो आपल्याला. ज्याला आभाळाचं सावली आहे अशी भरपूर लोक आहेत अशा प्रकारचा. मग कुठंतरी काम करायचं मालकाच्या इथं, सालाने म्हणा कसं म्हणा, त्याचं छत असतं, त्याचं घर असतं, त्या खोलीत राहायचं, पोतभर भांडी असतात, तेवढी भांडी ती पोरगी आले बा नांदायला त्या ह्याला कामाला. त्याच्या नारळ जास्त आहे, याचं ते नारळ सोलायचं एक मशीन असतं, त्याच्यावर त्याचं ते काम करायला म्हणजे मोलमजुरी थोडक्यात 300-350 मिळायची. जे मिळतेल ते 50ची ताडी टाकून बाकीचं बायकोला. ताडीचा प्रकार जास्त आहे तिकडं.
संसार कर, गर्भप्रपंच कर. तिला खुणवायचं चांगलं आयुष्यमान ह्या पोरीला, रक्षिताला. म्हणली साली हे काय लाईफ नाही, दोन टायमाचं खायचं रागून यायचं असलं आपल्याला जमत नाही. आपण कार कधी घ्यायचो, आपण सोनं नाणं कधी घ्यायचो, आपण चांगल्या हॉटेलमध्ये असा कपडा टाकून कवा जेवायचो. 2-2 4-4 हजार बिल होतं हॉटेलचं मोठाल्या. अशी तारा ही इच्छाशक्ती. आणि त्या इच्छाशक्ती म्हणली आपल्याला ह्या जर गरजा पूर्ण करायच्या असत्या ना तर आपल्याला आपल्या शरीराचा वापर करून घेतला पाहिजे, आपल्याला ठोक्यात ठेवला पाहिजे. बघा मानसिकता. त्याच्याऐवजी ती नवऱ्याच्या हिशोबाने त्या ठिकाणी 50-60 रुपये जर दिले ना, तिकडं पद्धत अशी केरळामध्ये. आपल्याकडे कसं वडा भजी अमकं तमकं चहा मिळतं हॉटेल, तसं तिथं नाही. तिथं काय करायचं, थोडी स्वस्ताई 60 रुपयामध्ये भला मोठा एवढा भात देतात खाण्याबद्दल. सांबर किती अनलिमिटेड किती घ्या सांबर, हा भात किती घ्या, आणि त्यावर बोब्या तळलेल्या, चटणी असती, लोणचं असतं, असं फुल जेवण 50-60 रुपये पद्धती तिथं अनलिमिटेड. तसले एखादं प्रयत्न करायचा, व्यवसायात उतरायचं, रुपयाला रुपया जोडायचा, मग थोडंफार म्हणजे समाधान तर असतं ना कमीत कमी. असलं डोकं लावलं. हिने काय केलं, स्वतःचं शरीर आहे, बाई देखणी होती, द्यायचं आणि घ्यायचं. तुकाराम महाराज म्हणतात दे दे ती घेती, जी लाच असू ते शरीर असू ते नरकाशी जाती, हे खरं आहे, तरी लोक ऐकत नाही. ह्या घटनेमध्ये तिने मग शोधायला सुरुवात केली नजर, पैसेवाला कोणी बा किती देखना दिसतो आणि तू हिरो दिसतो नको, तू मिकुड का तुझ्या नाकाला असा ना, तू खरकाट्या डोंगाचा का असा ना, पण तू पैशावाला पाहिजे. हे सूत्र आजकाल पण पोरी बघा, कधी कधी सरकारी नोकरदार असं असं काळा कुट्ट वगैरे कसाही माणसातला ना, बायको फार देखणी. नवीन त्याची लग्नाची स्मार्ट पोर आहेत ना, आईला म्हणले आता कशात कपात जीव द्यावा कशात द्यावा, काय बा नशीब आहे, असा प्रकार असतो. ही एक त्यांनी शोधला आणि जो शोधला त्याचं नाव सिद्धराजू. ह्यो पोरगा मिडल क्लास होता, दिसायला जमते होता, लुंगी बिंगी असते बघा त्यांच्याकडे कंट्रोल तसं, पण हा थोडा डोक्याला हुशार होता. आणि हुशारच लोक इथून पुढे जातात, मी तुम्हाला सांगितलं. ह्यांनी काय केलं, मासे विक्री जे पकडून आणतात तिथून होलसेलमध्ये घ्यायचा आणि रिटेलर दुकान आहे का यांना पोच करायचा. बघा गाडीमध्ये, गाडी आपली टमटम 3 चाकाचा असून द्या, पण विषय असा आहे की ती जी प्रक्रिया आहे, आजकाल लोकांचं कसं आहे, बसल्या जागेवर पाहिजे, हा ते लय त्रास नको, आयतं कसं मिळेल, घरपोच कसं मिळेल, सेवा आणि सुविधा ह्याच्यात शिरला. मी म्हणतो त्याला 5 रुपये राहून द्या किलो मागं, ते 1,500-2,000 रुपये छापायला लागला. तेवढं म्हणजे जाऊ दे, तुला बी पाहिजे, तुझं आहे, कष्ट करा भाकर खा, धंदा एक नंबर, इम्पोर्ट एक्सपोर्ट, तिकडून घ्यायचं आणि इकडे विकायचं.
त्याच्यात त्याला 1,500 राहायचं म्हणलं लगेच त्यांनी स्प्लेंडर घ्यायची, त्यांनी कपडे शर्ट चांगला घालायचा, हा 1-2 तोळ्याची चेन टाकली, चांगलं आहे ना बिगर लग्नाचं. आणि तिच्याशी ओळख पाडून ही जी रक्षित आहे त्याच्याशी ओळख पाडली, जुळा रंगारंग कार्यक्रम. आता ती ह्याच्या डोक्यातलाही विचार नव्हता, ह्याच्या डोक्यात फक्त मास विकायचं होतं. पण एखादी बाई मास घेण्याच्या निमित्ताने रोज ओळख पाडते बोल, त्याला जाणवलं सिग्नल ग्रीन लागलेला दिसतोय, पिवळा नाही आणि रेड नाही. हा ग्रीन म्हणल्यावर मग आपण लग्न देखणे हाय फाय मुलीची करणारे, ही माझी हिरोईन घे, ती हिरोईन बरोबर साऊथच्या भारी असतात दिसायला, जाड असतात पण असतात. ती म्हणला एक नंबर कार्यक्रम. तात्पुरता आपलं आता जेवायला जरी गेलो तरी त्यात हाय फाय लोकांना सांगतो बरोबर तुम्हाला, तो आपलं घरचं जाऊन द्या बरोबर, घरचं काय भाकरी कालवान आणि कांदा बायको आखात टाकी दे का का, मग बुक्कीत फोडायचं आणि खायचं, ही आपली गावरान गावठी पद्धत आली. आणि चिंगडी काय कधी मला तर काय गावली नाही बा, तुम्हाला गावली काय काय माहिती, कांदा फोडला की चिंगडी गायब. हा बऱ्याच जणांच्या चिंगड्या गायब होत्यात. ही तर मेन कोर्स, त्याच्या आधी स्टार्टर, जेवणाला म्हणतात डिनर. हा मला सुद्धा इंग्रजी येतं. स्टार्टर म्हणजे आधी पापड वगैरे मागवतात. हा 10 रुपये किलोचं 5 रुपये किलोचं शेतकऱ्याच्या बोकांडी बसून सरकारने कमी भाव पाडून त्याला कुलून विकत आणलेलं मार्केटमधलं टमाटं त्यांनी वाढायचं, टमाटर कट करायचं, पापडावर टाकायचं, लगेच 10 रुपये किंमत वाढते अर्ध्या टमाट्याची. अशी दुनिया आहे. शेतकऱ्याला पिकवता येतं, विकता येत नाही. हा जेव्हा विकायला चिकन ना तेव्हा कोणाला आमदाराची खासदाराची कोणाची त्याला गरज राहणार नाही. म्हणून तो कसा बारीक राहण्याचा विचार करतात. बऱ्याचशा भागात महाराष्ट्रातल्या पाणी येण्याची ताकद असून कॅनॉल ह्याचं रोखलं गेलं पाणी, ही वस्तुस्थिती आहे. त्याचं कॅनल होऊन दिलं नाहीत, त्यांना गरिबी सडावलं गेलं, त्यांच्या मुलांचे शिक्षण झालं नाहीत. आजही पोरं बिरा बिरा फिरतात, व्यसनाच्या आरी पडल्यात. याला कारणीभूत हे राजकारणी पण आहेत. पाणी का नेलं नाही? पश्चिम महाराष्ट्राला ऊस तोडण्यासाठी त्यांना गरीब ठेवलं. लय अवघड परिस्थिती ही आता राजकारण लोकांना कळत नाही. या घटनेमध्ये जुळला रंगारंग कार्यक्रम, बाई पॉन्ड्स लावूनच असायची, त्याला काय आंघोळ पांघोळ चकाचक करायची. आणि एकदा लुगडं नवरा सोडून दुसऱ्या खाली उचललं ना की साड्या सँडल हाय फाय येतं, ब्लाऊज फुकाट, पैसे 500 1000 2000 5000 मागितलं ना तरी ते देतात, त्यांना माहिती ए ते गडी आहे, आपल्याला कोणाला फोकाट नको. हा आपलं हे घे पाहिजे ना घे, इतकी किंमत आहे शिलाला, इतकी किंमत आहे शरीराला. शिल विकाय काढलं लोकांनी. आणि शाजोगपणाने चष्मा घालून बार बार हायपाय गाड्यातून फिरतात, आम्ही किती एकनिष्ठ, आम्ही पती पत्नी. लग्न व्यवस्था मोडीत निघणार काही जण तुम्हाला सांगतो, 10 बायां 10 लग्न असं होणार आहे. नवरा म्हणणार ए बाबा माझी 1-2 पोरं काढ आणि तू फक्त नावाला पत्रिके पडतो समाजात दाखवायला राहा, तुला काय करायची कर, ही परिस्थिती होणार आहे भविष्यात. आणि त्यांनी का कुठे विरोध केला की मेला मला गेला ड्रममध्ये. लय अवघड चाललंय. कायदा सुव्यवस्था बिघडायला, लोकांची मानसिकता बिघडायला लागली आणि बरंच काय बिघडायला लागले.
त्यांनी सुरुवात केली, पैसे दे हे ते. हा म्हणजे हे लाईफ पाहिजे होतं मला लगेच. मग ते मेकअपचा सेट बीट आणला त्यांनी, मोठा मेकअपचा हे मिळतं, 1500 किंमत असते त्याची. मेकअप करायचं ते फाउंडेशन बिउंडेशन प्रकार असतो. लाली अशी मस्त लावायची, ते बी एक कलर ना, आज पिंक उद्या रेड, डाळिंबी कलर, डाळिंबाचा एकदम गर्द बिर्द ते तुम्हाला आतलं कळायचं नाही लय. हा, आणि त्याच्यावर अशा ओठा ओठ असा फिरवला ना, वा वा वा. आता नवीन प्रकार निघालाय, ती तसा जुनाच आहे पण लोकांना माहिती व्हायला हळूहळू. ती किसिंगच्या वेळेस ते ओठ आहेत ना, त्या ओठावर <laughs> मध लावतात, मध मध बाटलीतला मध लावतात आणि त्या मधात ती ओठ बळवलं ना की तो पुढचा माणूस तो ओठ चुकू चुकू घेतो. चांगलं आहे बा, ठीक आहे, पण तो ओठ बायकोचा असावा आणि ओठ चोखणारा त्या बायकोचा नवरा असावा, तवा दुधात साखर आहे. तो ठोक्यान प्रियकर असला ना खलास होणार, नियती सुट्टी देणार नाही कोणाला, मरून जाणार, माझा शब्द आहे. झालं ह्या घटनेमध्ये ही रंगारंग कार्यक्रम चालू झाला, कोणाचं काही टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. मागून मागून तो बाई त्याच्याबरोबर मास ही काय जायला लागली, वजन करून द्यायला फ्रीमध्ये, हा सगळंच आपली त्याला सवय लागावं असं तसं. एक दिवस हळूच म्हणली त्याला, लग्न करशील का माझ्याबरोबर? मी माझा नवरा है, ती काय नारळ सोलणार आहे, त्याचं काय 500-300 रुपये कमा, तसं नाही, 2000 कमावला पाहिजे मला, आपलं किती दिवस सुखात राहील. आता ही मांडणं केलं त्यांनी, म्हणजे मागणी केली 2-3 महिन्यांनी, 4 महिन्यांनी. होते काय, पुरुषाला स्त्रीची सगळ्यात जास्त इच्छा गरज काही असते हे सुरुवातीचे 1-2 महिने ध्यानात ठेवा. नंतर तिचा देह जाणून घेतला, तिला त्यांनी बोगली की ती जी तीव्रता आहे ती कमी होती. ही लोक डोक्यात घेत नाही. मानसिक तीव्रता आहे ना तिच्याबद्दल इच्छाशक्ती कमी होती. आपण म्हणतो तिला कंटाळा, आता तिला सोडली, आता नवीन धरली, हा प्रकार त्यातलाच. प्रत्येक स्त्रीचा गंध सुद्धा गामाचा वेगळा असतो, ध्यानात ठेवा. लय प्रकार आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कुठला ते मेंटली अट्रॅक्ट होतो मेंदूच्या केंद्राशी सांगता येत नाही. एखादीचा तिरस्कार येतो, एखाद्याबद्दल स्त्रीबद्दल तिरस्कार तयार झाला ना, बाहेर ठेवलेल्यांचा विचार होतो, घरच्या बायकोचा नाही झाला झाला ना तर तो तिला सोडून देतो आणि दुसरी धरतो. लय ही 12 खोडीची 14, 12 बोड्याची आणि 14 खोडीची गडी यांचा विषय हा. स्वतःची बायको त्याच्या नावाने कुंकू लावीन, इमानदार त्याची सेवा करीन, तिच्याकडे दुर्लक्ष करतो. असे रडत्यात जसं असा बाया माया पैसे अक्षरशः की बाबा मी आयुष्यात वाटतो झालं माझ्या अवलाद भंगार मिळाली मला, असा विषय असतो. ह्या घटनेमध्ये त्याला लग्न करशील का, झाला सावध गडी लग्न मांडल्यावर <clears throat> नाही बघू ना विचार करू, आता आज धंदा चांगला मिळालाय, आधी आपण रंगारंग करू, लॉजला जाऊ, बघू लग्नाचं काय करता येईल रे. फासला गडी इथं शब्द देताना जपून द्यायचा, कधी देणार ठेवा. तुम्ही येस गड्याला सांगतो, एखादी महिला जर लग्न करायचं म्हणत असली, तुम्ही जर हा बघू करू करतो की करट गडी फसला बरं का, ध्यानात ठेवा, अजिबात बोलायचं नाही. नाहीला नाही, येसला येस, ध्यानात ठेवा. करायचं असेल तर करा, नसलं करा तर स्पष्ट नाही म्हणून सांगा. हा मला बघू ना, करू आपण, त्याला काय जाते, तुम्ही एकत्रच आहे ना. वाटोळं झाली. हिने लई स्वप्न बघाय केली, तो नवरा माझा, आम्ही कुठं राहू, कसा फ्लॅट घेऊ, दोघं किती मस्तपैकी मासे ऐकू आणि आरामात संध्याकाळी त्याला मी कुशीत घेऊन झोपून, आमची लई स्वप्न भारी भारी असतात, तुम्हाला कळत नाही त्यात. हिने स्वप्न रंगायला सुरुवात केली. शिव म्हणला वापरायची यूज अँड थ्रो. तसे आता आता समजा एखादा मोठा ताकदवर नेता असेल, पॉवरफुल नेता असेल, तो ही याव याव करणारी बघणारी ही ही जी ती पिल्लावळ पाळतो ना, हे ही त्याच्या स्वार्थासाठी पाळ, यांना बी कळत नाही. आणि यूज अँड थ्रो, वापर, उपयोग संपला की लगेच साईड ऑन, लगेच दुसरा, त्याला काय तावा सत्ता आहे, असा विषय असतो. ही चलचित्र ही एक पिक्चरच आहे हो, सरकार म्हणजे असं असतं. आणि चांगल्याच काम नाही इथं, इमानदार माणसाचं इथं कामच नाही. एका चढ एक बेमा, एका चढ एक. अहो त्या आदिवासी पट्ट्यामध्ये म्हणजे ती लोक अशी आहेत की दारू त्यांचं पण जीवन, कपडे नाही घालाय त्यांना, त्यांची लहान लहान मुलांचं जग मरण्याचं प्रमाण जास्त आहे, त्याला औषध उपचार नाही, कुठला डोस नाही, काय नाही, का दुर्गम एरिया, त्यांना दिलेलं तांदूळ खाणारे लोक आहे सरकारचं तांदूळ इकून कागदपत्र ओके रिपोर्ट दिलं, कोणीच राहणार त्यांना. अशा नीच अवलादी जर पांढरे शपथ कपडे घालून माईक पुढं शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असं प्रकारचं काही खपवून घेतलं जाणार नाही. आपण त्यामुळे कोणा सभेला जात नाही, दडदडीत खोटं. ध्यानात ठेवा, राजा जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. आयुष्य जगायचं असेल ना तर स्वतःच्या मर्जीने जावा, कुणाच्या कोणा अपेक्षा न करता जागा, ध्यानात ठेवा. आणि ज्यावेळेस वेळ येईन, संधी येईन, तेव्हा तुमच्या मतदानाचा हक्क नीट बाजवा, की कमीत कमी गोरगरिबाच्या कष्टाचं नाही कोणी खाल्लं पाहिजे, अशी लोक आहेत समाजात. त्यामुळे आपल्या यांचं जुळत नाही. आता मी जुळून घ्यायचा प्रयत्न करतोय सगळ्या लोकांशी, हा का गरज आहे मला त्यांची इथं, कारण लोकशाही आहे आपली. आपली माझ्या मनातली आर्मी राज येईल असं मला वाटत नाही. काय आलं पाहिजे 5 वर्ष, हा 5 वर्ष आर्मीला देऊन बघा कसं दोरीत चालतंय बघा. हा ते पण आता काय स्वप्न स्वप्नात राहील बहुतेक. तो म्हणला हिने केले म्हणा लग्न कावा लग्न का सारखा दोषा चालू. आईला म्हणला यो सिद्धराजू लई लग्नाची मागणी लागली, लग्न बिग्न म्हणला सांगून टाकावा. हे बघ मी 4 पैसे कमावतोय, माझ्या लग्नासाठी कमावतोय, असा कोराखट 18 वर्षाचा 17 वर्षाचा देखना पिसा आणतो, तुझा कटला आला तू 12 महिने झाला आता कवर, मला तुझ्याशी लग्न कर. हिला वाटलं ही काय करणार बरं का, असं म्हणले हिचं तर पार वाटलं झालं भाऊ. अर म्हणली धोखा दागा लागली ना बाई धमकी द्यायला.
तुझ्या कायदेशीर कारवाई, माझा अत्याचार केला केस करीन, दुनिया करीन, तसं करीन. आणि ती बी सर्किट होतं, तिथले पिक्चर बघता साऊथचं, तसलं कोयता बिता गँग, तसलं लुंगीवर करून अण्णा. हा आयला मला ही तर बेकार निघाली, हिचा कार्यक्रम लावावा लागतोय. लॉजमध्ये बोलावली एका लॉज, निर्जन ठिकाणचं घेतलं, मग थोडं एकांती असणार आणि बहुतेक अनैतिक गोष्टी निर्जन ठिकाणीच होत्यात बऱ्याच लोकांच्या. लॉजमध्ये नेली, मनसोक्त रंगारंग कार्यक्रम केला. बघा ते ओळखीचं होतं, त्यामुळं खालचे काय वेटर किंवा मालक मॅनेजर काय म्हणला नाही त्याला, नेहमीच ते जाऊ द्या लफडे काय, ज्या त्याची संमती आहे, कायद्याची परवानगी, आपल्याला काय करायची, आपला पैसे देतोय ना, संपला विषय. कार्यक्रम झाल्यानंतर आता ह्यो थोडा खोडीचा असला पाहिजे, घटना घडती म्हणजे अशी उगच नाही घडत. हे शरीर संबंध करताना लोक वेगवेगळ्या खोडी असतात आणि आपल्या बायकोलाच माहीत असतं आपला नवरा किती खोडीचा आहे, ती जगाला नसतं माहिती कोण काय करतं कोण काय करतं, फोरप्लेच्या नावाखाली कोण काय करतं, काही करायला होत्यात लोक, ध्यानात ठेवा. बायको चांगली त्याचा गैरफायदा घेतात. त्यांनी बॉबी काढली एवढी एवढी लांब एक बॉबी, त्या बॉबीला चिकट टेप चिकटवलेली होती सगळी लांबला चकून, त्याला पुढं वायर होती. शे म्हणला काहीतरी नवीन प्रकार आहे काय नाही, तिला वाटलं, म्हणला ही तोंडात घाल, तोंडात घातलं हा वायर. त्याने एवढं एवढं बॉक्स काढलं, ते वायर ते जोडले होते आणि फिरून ते काय होतं माहिती आहे का, आपलं ब्लास्टिंगचं बाहेर करतात का इर दगड फोडणार, ती मसाला असतो आतमध्ये स्फोटक कांडी, जिलेटिन कांडी, ती घातली तोंडात. हिला काय जिलेटिन तपास आहे काय, हिला वाटलं नवीन काहीतरी फोरप्ल्याचाच प्रकार आहे हा. ती घातली, दरवाजापाशी गेला पार, म्हणलं बघा माझ्या आता इथं हे केलं, तू धरता खरं 2 मिनटं. त्याने शेवटचं तिला बघितलं, तोंडात कांडी दिला ना बार ठेवून. आता एवढं सोपं हे काय ह्याच्यात, ही काय हाडं आहेत, मांसकांडी, रक्त आहे, मेंदू आहे, काय आहे? तू मला सांगतो छातीपासून वरची बाईच गायब झाली एका क्षणात, किती भयानक मरण आहे बघा. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की लय मेल्या लय मारले पुरुष गडी, ही केस वेगळी, त्या कांडीने ब्लास्ट करून टाकलं डोकं. ही डोकं म्हणत होतं लग्न कर माझ्या संग, हे डोकं म्हणतो मला श्रीमंती पाहिजे, अशी दुनिया आहे बघा. ती केल्या आवाज झाला, ही लोक लय हुशार असतात, त्यांनी दरवाजा लावला, खाली उतर, ती निघाय तयारीतच होते, खाली वरच्या मजले होते, खाली 2 वेटर, पाठीमागे मॅनेजर बसलेला. साहेब काय झालं, आवाज आज तो असा करतोय हाताला, अरे मला माझ्या मोबाईलचा बार झाला, बाकी काय नाही झाला, तुम्ही नका वर जाऊ, मोबाईलचा बार झाला. मग आता ही मॅनेजर हे म्हणलं एवढं काय कोण येडं नसतं, याचा मोबाईलचा बार झाला, मग दूर कुठं दिसना, याच्या हाताला कुठं काळं निळं दिसना, काय झालेला बार झाला एवढा मोठा, कस काय असा हा म्हणतोय, थांबा थांबा मला CCTV चालू आहे, थांबा थांबा म्हणलं.
ते मॅनेजर म्हणले याला आधी पकडा. जाम दाबून मारला, पाठीमागं हात बांधून टाकलं त्याचं, पाटकून पोलिसांना फोन केला आणि मग वर जाऊन ते बिगर दडाचा दड पडलेलं, ती बेकार कंडिशन होती बघणारी. पोलीस सुद्धा गार पडली असली बॉडी बघितल्यावर. अशा प्रकारे पोलिसांनी पंचनामा करून आता खुनाचा गुन्हा दाखल केला. कशामुळे गेली बाई, गेली का नाही? जे आहे त्याच्यापेक्षा अजून आमच्या परिसरामध्ये प्रत्येक गावात तुम्हाला अशा 2-3 का होईना स्त्रिया दिसणार. लग्न करून दिलं तर नांदत नाही, इथं येणार, इथं गावात राहणार, तिथं कधी कामाला जाणार, काय करणार, एक मोबाईल सुट्टी दिवस असतो त्याच्या अंडर गपचिप वेश व्यवसाय करणार. अशा स्त्रिया वाढायला लागल्या. त्यांनी फार भयानक आहे. त्यांना कुणाचा सासूचा सासुराच नको, कुणाचं काय नको, फक्त स्वच्छंद मनशाही जागायचं. आईबापाचं ऐकत नाही, कुणाचं ऐकत नाही, काय त्याचं संरक्षण आहे. अशा प्रकारच्या स्त्रियांच्यापासून सावध राहा, नाही तर तुमचा कट कार्यक्रम होणार आणि रंगून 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 आपण बादरास तुमची स्टोरी सांगणार. रामकृष्ण हरी माऊली.